आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण नववं, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग विसावा. दिनांक एक ते तीन ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर हे तीनही दिवस प्रकृती ठीक होती. दोन्ही वेळेला थोडं अन्नही घेतलं. दिनांक चार ऑगस्ट नेहमीचे सर्व कार्यक्रम झाले, पण अशक्तपणा अधिकच वाटू लागला. पुढची तयारी झाली आहे का असं विजयला विचारलं. यावर तुम्ही दिलेल्या नकाशाप्रमाणे सर्व तयारी झाली आहे असं त्यानं सांगितलं. दिनांक पाच ऑगस्ट रात्री नऊ वाजेपर्यंत सर्व कार्यक्रम झाले. त्या दिवशी दाढीही करून घेतली. रात्री नऊ वाजता डाव्या कुशीवर वळून हात जोडलेल्या अवस्थेत झोपले. तशाच स्थितीत दिनांक सातच्या सकाळी अकरा वाजेपर्यंत पडूनच होते. सतत अडतीस तास खाणं पिणं लघवी काही नाही, फक्त मंद आणि संथ श्वास चालू होता. सर्व मंडळी सचिंत झाली होती. त्यानंतर प्रथम एक चमचा पाणी आणि दोन चमचे दूध घेतलं. साडेबारा वाजता नेहमीप्रमाणे थोडं अन्नही घेतलं. रात्री नऊपर्यंत नेहमीचे कार्यक्रम झाले. दोन प्रहरी तीन चार वेळेला दारातून भक्तमंडळींना दर्शनही झालं. रात्री नऊ नंतर पुन्हा कुशीवर वळून ध्यानमग्न अवस्थेत पडून राहिले ते दिनांक आठ ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेपर्यंत, सतत वीस तास. पाच नंतर देहभानावर येऊन एनिमा, प्रार्थना आणि रात्रीचं जेवणही झालं. दिनांक नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर सकाळपासून प्रकृती ठीक होती. विजयनं स्वामींना विचारलं, तुम्ही तीन वेळेला एकोणीस, अडतीस आणि वीस तास स्वस्थ पडून होता, तेव्हा तुमची भावसमाधी असते का? स्वामी म्हणाले, तसंच मला ती विश्रांती असते, विश्रांती मला आवडते. असं हे देहभानावर आलं की मला त्रास होतो. पुन्हा अकरा वाजता विजयनं विचारलं, क्षणात येते मनात माझ्या, ह्या ज्या साक्या तुम्ही केल्या आहेत त्यातल्या शेवटच्या साकीत साक्षीत्वही ते जिथे संपते तिथेची तन्मय व्हावे, तीच तुमची आताची स्थिती ना? त्यावर स्वामी म्हणाले, वा, छान छान, तेच हे, तेच हे. या दिवशी स्नान झालं नाही, फक्त अंग पुसून घेतलं. तेव्हा म्हणाले, ह्यानं आंघोळीचं समाधान झालं नाही. ह्या दिवशी आठ दहा वेळा भक्तांना दारातूनच दर्शन मिळालं. दिनांक दहा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर अशक्तता वाढली. दुपारचं भोजन निजूनच, अंघोळ नाही. सात आठ वेळा दर्शन दिलं, पण त्यात एकेवेळी दर्शन अर्ध्यावरच बंद ठेवावं लागलं. रात्री बसून जेवले. डॉक्टर मिराशींना खोलीत बोलावून प्रसाद दिला. रात्री झोप चांगली लागली. दिनांक अकरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर प्रकृती साधारण, दर्शन आठ दहा वेळेला. ह्या दिवशी दर्शनाला सुमारे सातशे ते आठशे मंडळी आली होती. अंघोळ वगैरे नाही, जेवण बसून झालं. रात्रीचं जेवण एक चमचा भात झोपूनच घेतला. पोटात थोडा गॅसचा त्रास. संध्याकाळी डॉक्टर मिराशींना बोलावून ओम आत्मा असे नित्यम हा मंत्र आठ दहा वेळा म्हणवून घेतला. दिनांक बारा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर दुपारपर्यंत प्रकृती साधारण बरी. सर्व दिवसात तीन चार वेळेला दर्शन दिलं. जेवण दोन्ही वेळा घेतलं नाही, फक्त दूध घेतलं. दिवसभर आणि रात्रीही डाव्या कुशीवर पडून होते. दिनांक तेरा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर स्वस्थ पडूनच होते. तीन चार वेळेला उताणे वळले. दूध आणि पाणी घेतलं. दोन्ही वेळा जेवण नाही, रात्री दूध आणि पाणीही घेतलं नाही. दिनांक चौदा ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर देहाची खोळ आता सोडण्याची वेळ जवळ आल्याप्रमाणे दिसू लागलं. केवळ अस्थिचर्म देह राहिला. सर्व शारीरिक क्रिया अगदी मंद झाल्या. मन आत्मानंदात रमत असल्यानं गलितकायेचं हे लळित ते कौतुकानं शोषित होतं. सकाळी थोडं पाणी आणि दूध घेतलं. त्याही स्थितीत मधून दर्शन देत होते. सव्वा अकरा वाजता घोटभर दूध घेतलं. बोलण्याचे त्राण नसल्यानं खुणेनच हवं नको सांगत होते. दुपारी बारा वाजता उठवून बंडी घालण्याचा प्रयत्न केला, परंतु दोन मिनिटं धरून बसता न आल्यानं तो साधला नाही. रात्रभर डाव्या कुशीवर पडून होते. सबंध रात्रीत काहीही घेतलं नाही. ह्याच दिवशी समाधीगर्तेवर झोपडी उभारली गेली होती.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.